श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर कसे आहात सर्वजण? तुमचे माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर स्वामी कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा स्वामी पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आपल्या जीवनामध्ये सुद्धा वाईट काळ चालत असेल, जसे तुमच्या घरात भांडणे होत आहेत, पैसा टिकत नाही किंवा अशा अनेक समस्या असतील, तर आज आपण असाच उपाय पाहणार आहोत. त्यामुळे तुमच्या सर्व समस्या मिटून जातील. तर आपल्या घरामध्येच असणाऱ्या तांदळाच्या डब्यामध्ये अशी एक वस्तू ठेवायची आहे, ज्यामुळे आपल्याला 7 दिवसातच त्याचा फरक जाणवेल व अचानक आपल्याला धनलाभ देखील होतील. त्याचबरोबर सुख, शांती, समाधान हे देखील आपल्याला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. पहा, ज्या ठिकाणी पैसा, सुख, समाधान, धन जितक्या लवकर येते तितक्या लवकर या सर्व समस्या निघून देखील जातात. म्हणून स्वामी म्हणतात, आपल्याला कोणत्या कामात यश मिळाले तर त्याचा जास्त अहंकार ठेवू नये. आपली नीतिमत्ता पहिलीसारखीच जशी होती तशी सदैव राहावी. गर्वाने एखाद्याला कमी समजू नये, कारण प्रत्येकाची परमेश्वर परीक्षा पाहत असतो. त्यामुळे आपल्या वागण्यामध्ये कधीच बदल करू नये. आपल्याला परीक्षेमध्ये यशस्वी व्हायचे असेल तर आपल्याला सर्वांसोबत चांगले वागायला पाहिजे, असे स्वामी सर्वांना सांगत असतात. स्वामी यश सर्वांना देत असतो, पण ते यश सर्वांना ठेवता येत नाही. ज्यांना ते टिकून ठेवता आले समजा ती व्यक्ती सदैव आपल्या कामामध्ये यशस्वी होतच असते. तर मैत्रिणींनो, यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे. घरातील लहान मोठे किंवा स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतो. हा उपाय शुक्रवारी केल्याने त्याचे फळ आपल्याला जास्त मिळते. हा उपाय करण्याआधी मनात श्रद्धा असावी लागते. श्रद्धा असली की सर्व काही साध्य होत असते. आपण आपल्या घरामध्ये तांदळाचा साठा करून ठेवतो. साठा करून ठेवलेल्या तांदळाच्या डब्यामध्ये आपल्याला खडीसाखर एका चांदीच्या वाटीमध्ये किंवा चांदीची वाटी जर नसेल तर एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये सुद्धा ठेवू शकता. खडीसाखर हे शुक्रग्रहांच्या संबंधातील आहे, त्यामुळे आपल्या कुटुंबातील शुक्रदोष कमी होण्यास मदत होते. शुक्रग्रह मजबूत होऊन त्याची शुभदृष्टी आपल्या घरावर राहते. आपले व्यवसाय, उद्योगधंदा करण्यामध्ये जर मन लागत नसेल तर शुक्रवारच्या दिवशी हा उपाय जरूर करून पाहावे, म्हणजे सर्व कामामध्ये आपले मन लागते. असे केल्याने आपल्याला सर्व बाजूने यश मिळते. घरातील भांडण तंटा कमी होतात आणि पैसा घरामध्ये येऊ लागतो. हा उपाय खूप जणांनी करून सुद्धा पाहिलेला आहे, त्यांना त्याचे फळही मिळालेले आहे. तुम्हाला सुद्धा याचे फळ नक्कीच मिळेल, पण हा उपाय पूर्ण श्रद्धेने करून पाहावे. तर मैत्रिणींनो, या व्हिडिओ मागचा उद्देश अंधश्रद्धा म्हणून बनवला नाही, तर या व्हिडिओमागे हा एकच हेतू आहे की आपल्याला आपल्या कामामध्ये यश प्राप्त करण्यासाठी हा उपाय जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे, म्हणून हा व्हिडिओ बनवण्यात आला. तसेच असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या स्वामी टिप्स चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका आणि माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय.